सई एक शांत स्वभावाची मुलगी होती. तिला चित्रकला आणि कविता खूप आवडायच्या. लहानपणापासूनच ती रंगांच्या दुनियेत रमून जायची. कागदावर आपल्या भावना उतरवायची. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, जणू काही ती जगाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत होती. सईचं कुटुंब गरीब होतं, पण तिच्या आईवडिलांनी तिला नेहमीच प्रोत्साहन दिलं. तिला शिकायला आवडायचं, पण घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे तिला शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. ती एका छोट्याशा दुकानात काम करू लागली. कामावरून घरी आल्यावर ती चित्र काढायची, कविता लिहायची. तिची एक मैत्रीण होती, मीरा. मीराला सईच्या कलागुणांची खूप प्रशंसा होती. ती सईला नेहमी म्हणायची, तू खूप मोठी चित्रकार होशील सई. तुझी चित्र खूप सुंदर असतात. एक दिवस सईने आपल्या काही चित्रांचं प्रदर्शन भरवलं. लोकांना तिची चित्र खूप आवडली. एका कला समीक्षकाने तिच्या चित्रांची दखल घेतली आणि तिला एका मोठ्या प्रदर्शनात भाग घेण्याची संधी दिली. सई खूप खुश झाली. तिला वाटलं, तिचं स्वप्न आता पूर्ण होणार. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. प्रदर्शनाच्या आदल्या दिवशी सईचा अपघात झाला. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सई कोमात गेली. डॉक्टरांनी सांगितलं, ती कधी शुद्धीवर येईल हे सांगता येत नाही. मीरा आणि सईचे आईवडील खूप दुःखी झाले. त्यांना वाटलं, सईचं स्वप्न आता कायमचं अपूर्ण राहिलं. काही महिन्यानंतर सई शुद्धीवर आली, पण तिला आता चित्र काढता येत नव्हतं. तिच्या हाताला कंप सुटला होता. तिला कविताही लिहिता येत नव्हती. तिची स्मरणशक्तीही कमजोर झाली होती. सई खूप निराश झाली. तिला वाटलं, तिचं आयुष्य आता संपलं. ती एकाकी पडली. मीरा आणि तिचे आईवडील तिची काळजी घेत होते, पण तिला स्वतःला सावरता येत नव्हतं. एक दिवस सईने आपल्या जुन्या कविता वाचायला सुरुवात केली. तिला आठवलं, तिला चित्रकलेबरोबरच कविताही आवडायची. ती पुन्हा कविता लिहायला लागली. तिच्या कवितांमध्ये आता दुःखाची, वेदनेची झलक होती. सईने आपल्या कवितांचं एक पुस्तक प्रकाशित केलं. लोकांना तिच्या कविता खूप आवडल्या. तिच्या कवितांमध्ये त्यांना आपल्या वेदनांचं प्रतिबिंब दिसलं.
सई आता एक प्रसिद्ध कवयित्री झाली. तिला यश मिळालं होतं, पण तिच्या मनात एक खंत कायम होती. तिला चित्रकार व्हायचं होतं, पण नियतीने तिला कवयित्री बनवलं. तिचं आयुष्य अन्यायाने भरलेलं होतं, पण तिने हार मानली नाही. तिने आपल्या वेदनांना आपली ताकद बनवली आणि जगाला एक वेगळा दृष्टिकोन दिला. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करायला विसरू नका.